हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अ, शिंदे मामी चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ तसाच स्पेशल आहे, कारण आज आम्ही आलेलो सज्जनगडावर, जे मीन्स माझ्या मम्मीचं माहेर आहे. तर तुम्ही व्ह्यू बघू शकता, किती सुंदर व्ह्यू आहे. नुसती मजा बघा, इतका सुंदर व्ह्यू आहे आणि हवा इतकी मस्त चालत होती. गावाचं वातावरणच आपलं खूप चांगलं असतं आणि गडावर चढणंसुद्धा मोठी गोष्ट नाही, अ, छोटी गोष्ट नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे. शिड्या तर नको तेवढ्या जास्त आहेत, आम्हाला थकवा लागलेला, पण अ, जी उत्सुकता होती गडावर जाण्याची, आई वडिलांना भेटायची, ती खूपच जास्त होती. हा रामदास स्वामी महाद्वार आहे.
सज्जनगडाच्या इथला दरवाजा.
तसं गडावर दोन गेट्स आहेत, एक छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार आणि एक हा एक द्वार. हा पहिले येतो आणि तुम्ही बघू शकता की हे सगळ्या सीडी आता डेव्हलप झालेल्या आहेत, आधीपासून अशा नव्हत्या.
आता एवढ्या पायऱ्या चढायच्या.
तसंच आता मला वर्ष झालं इथे येऊन, आमचे काही रिलेटिव्स भेटले तर आम्ही बोलत बसलेलो, सगळ्यांना थकवा लागला, मग सगळे थांबले आणि असंच थोडं थोडं चालत चालत आम्ही ह्या गेटपाशी पण आलो, श्री समर्थ महाद्वारकडे.
तो दरवाजा मेन दरवाजा, हा मेन दरवाजा. बापरे, दम लागला.
आणि दर्शन होताच आम्हाला प्रसन्न वाटलं, कारण थोडासाच रस्ता होता पुढे जाण्यासाठी. व्ह्यू घेत घेत, थांबत थांबत, मजा घेत आम्ही वरती चढत होतो.
अजून भरपूर पायऱ्या आहेत, भरपूर पायऱ्या आहेत अजून.
तर तुम्हीही एन्जॉय करा.
बापरे, दम लागला. बापरे,
तर तुम्ही बघू शकता आता आम्ही हळूहळू वरती जातच आहोत. तसं वरती जाताच आम्हाला भरपूर सारे म्हणजे असे स्ट्रक्चर्स दिसले, जे आम्ही हमेशा बघतो. तर विचार केला की तुम्हाला पण दाखवावं. आम्ही किती वरती आलो हे तुम्ही बघू शकता, खूप वरती आलो आहे. आम्ही तुम्हाला नक्की सीन दाखवू. हे बघा, finally we are here on the Sajjangad. आणि असं खूप भारी वाटत होतं, आपले माणसं भेटतील, कारण खूप वर्षां वर्षा सॉरी खूप महिन्यानंतर चाललो आहे आम्ही. तसं इथे एक पॅम्पलेट बघायला भेटलं, देवाचं दर्शन घेतलं आणि मग विचार केला की पुढे चालत जाऊया. इथे थोडीशी माहिती दिलेली आणि तसंच ह्याच्या बाजूला एक तलाव होतं, जे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तर आपण फायनली गेटच्याकडनं पास होऊन वरती आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता यातच आमचं स्टोअर आहे समोर.
अजून आहेत खूप पायऱ्या आहेत.
हे जो फर्स्ट स्टोअर आहे हा स्टोअर आमचा आहे आणि मग पुढे चालू होतात हर एक स्टोअर.
तर तुम्ही बघू शकता काहीच दिसत नाही, फक्त ध धुकं धुकं आणि ढगच दिसत आहेत.
बघा, ज्यांनी सज्जन नाही सज्जनगड नाही बघितलं त्यांनी बघा, छान आहे.
तुम्हाला असे डोंगर बिंगर दिसतील पण रस्ता तर तुम्हाला दिसणारच नाही. तर वरती आल्यानंतर थकल्यानंतर आम्ही जराशी सासूबाईंशी बोललो आणि मग आम्ही गेलो वरती. Then हे आहे तलाव. असं म्हणतात की ह्या तलावात छत्रपती शिवाजी महाराजांची एक मोठी तोफ आहे जी ह्या प ह्याच्या खाली आहे.
हे बघा, हे आमचं सज्जनगडावरचं घर, म्हणजे माझ्या सर्व काका काकांची घरं आहेत ही. अजून आतमध्ये आहेत खाली, पण पहिलंच एंट्रीला बघा आमचं आईचं घर आहे माझं सज्जनगडावरचं माहेर. हे बघा, खूप पायऱ्या आहेत पण सज्जनगडा <laughs> त्रास होतो लय.
फ्रेश झालो आणि आम्ही ठरवलेलं की आपण भरपूर जागांना फिरूया. हा आपलं श्रीराम असं एक मंदिर आहे ज्याच्याच खाली
शाळेच्या आजूबाजूला
काय करतात मुलं इथे?
आपलं श्री रामदास स्वामी यांची समाधीसुद्धा आहे.
शिकवायला, पाठ करायला एक
जसं समाधीच्या इथे फोन अलाउड नसल्यामुळे आम्ही रेकॉर्ड नाही करू शकलो, पण तुम्हाला सांगतो दरवर्षी आम्ही इथे येतो आणि दरवर्षी एकच दिवस राहतो, पण तो एक वर्ष एका दिवसामध्ये पूर्ण एक वर्षाची आम्ही मजा करून घेतो.
मे मध्ये.
तर हे आहे मंदिराच्या पाठचं एक तलाव. त्यात खूप मोठे मोठे कासव आहेत आणि असं बोलतात की आधी एस्केप म्हणजे लपून जाण्यासाठी ह्याच तलावाच्या खाली एक बोगदा आहे जिथे पळून जायचे.
आता पूल आहे ना, मोटर पुलाच्या बाहेर नदी
आणि हे आहे हॉटेल.
हां,
कुणाला इथे स्टे करायचं असेल, राहायचं असेल तर त्याच्यासाठी संस्थान सुद्धा आहे.
हे तळं आहे, प्यायच्या पाण्याचं तळं.
आणि असंच नव्हे.
हे फिल्टर होऊन येतं पाणी इथल्या लोकांना, आणि इकडे हेच पाणी पिण्याच्या पाण्यासाठी दिसतात देतात आणि फिल्टर होऊन देतात आणि चोवीस तास पाणी येतं सज्जनगडावरच्या लोकांना. छान आहे ना? सज्जनगडावरचं माहेरचं कुलदेवताचं मंदिर आहे.
हे ठेवू मग, हे ठेवू त्याच्यात आतमध्ये आहे ना सगळं,
काय
खोबरं वगैरे आहे ना सगळं.
ह्याच्यात आहे ना? हे काय खारीक पण आहे.
हे. हं.
आत नको देऊ.
आतमध्ये नको जाऊ.
नको बाहेर.
आतमध्ये बाहेर आहे.
हो, पण नाही ते आता पोशाख असतो.
मग ती वटी भरायलाच लागते आम्हाला, म्हणून आम्ही काय करतो, आतमध्ये जातो.
पोशाख केलेला असतो ना, मग कोणालाच नाही त्याच्या.
अच्छा, हां.
त्याच्यावर ठेव.
आता ह्या तुमचा नंबर आहे की?
हो, आमचंच आहे.
नाही, म्हणजे इथं ते लक्ष ठेवायला वगैरे.
हो हो.
आता तुम्ही आहे का?
हो.
अच्छा, मग पहिले ते गुरु होते ते?
अ, भाऊ आहेत त्यांना आता कारी येतेच आता.
अच्छा, हां हां, पहिले ते होते ना?
कारी ते. हो, ते होते वर्षभर.
हां हां.
जूनपासून आमचं सुरू झालं.
तुम्ही कुठे राहायला असता?
अ, सातारमध्ये असते, पण सासूबाई कारीत असतात ना.
हां हां, मी इकडे येऊन जाऊन करता?
हो, आता दासनवमीसाठी येऊन जाऊन करते.
अच्छा अच्छा, हां हां.
दे.
काय पाहिजे?
काय नाही.
त्यांना कुंकू द्यायचं.
तर दर्शन एकदम चांगलं झालं. वटी भरली. त्या ताई काहीतरी सांगत होत्या, त्यांचं सगळं ऐकून आम्ही व्यवस्थित घेतलेलं. त्यांना अंगळा देवीची अशी स्टोरी माहिती होती. म्हणजे लहानपणीपासून आम्ही भरपूर सारी स्टोरीज ऐकतोय, पण खरं काय हे कुणालाच माहिती नाही. काय जण असं बोलतात, काय जण तसं बोलतात, पण रिॲलिटी ती आता आपल्यासमोर नाही आहे. पण तरी पण असं प्रसन्न वाटतंय. मी तुम्हाला आधीच सांगितलं की मी उच्चारू नाही शकत आहे. तर पुढे गेल्यानंतर आम्ही विचार केला की चला आता घरी जाऊया, थोडंसं रेस्ट करूया. पण जाऊचंच वाटत नव्हतं, तरी पण आम्ही दर्शन घेतलं आणि प्रसाद घेऊन आम्ही तिकडनं निघायचा प्रयत्न केला. शेवटला देवीची म्हणजे असं देवीला प्रार्थना केली की आमचा हा दिवस चांगला जाऊन दे. आणि खूप वर्षानंतर आल्यामुळे जरासं इमोशनल पण झालो आम्ही आणि मग तिकडनं आम्ही निघालो. तर तुम्ही ही रील बघा, म्हणजे तुम्ही बघू शकता. तर चला आपण म्हणजे बाहेर जाऊया. तुम्हाला आधी सगळा मंदिराचा व्ह्यू दाखवून द्या. तसं व्ह्यू असं नाही, पण तरी तुम्ही बघू शकता.
ठीक आहे.
इथे तीन फेऱ्या घ्यायच्या आहेत. तर अक्षता दिलेल्या, त्या अक्षता घेऊन आम्हाला तीन अशा फेरी मारायच्या होत्या. आणि असं वाटतच नव्हतं की पूर्ण दिवस इतक्या लवकर निघून गेला. जायचं मन तर बिलकुल नव्हतं, पण तरी पण जावं लागतंय, काय करणार, मजबुरी आहे. तर असं मंदिराचा राऊंड घेतला, भारी वाटलं खूपच जास्त, कारण खूप महिन्यानंतर आलेलो आम्ही इथे. तर तुम्ही बघू शकता, इथेच मी तुम्हाला मगाशी सांगितलं जिथे ते बसायचे, हा तो एरिया आहे. नंतर इथे ते आजोबा आले, त्यांनी ह्यांच्याबद्दल सुद्धा आम्हाला सांगितलं.
आम्ही सुद्धा ते ऐकलं. इथे छोटेसं आई भवानीचं एक मंदिर आहे. असं तुम्ही बघू शकता की इथे खूप सारे स्पेसिफिक अशी गोष्टी आहेत जिथे प्रेझेन्समध्ये गॉड येऊन बसायचे आणि त्यांना आम्ही स्टोअर करून ठेवलेलं आहे. सज्जनगडावरती तुम्हाला खूप मॉन्युमेंट्स भेटतील. श्री रामदास स्वामींचे तुम्हाला समाधी भेटेल, त्यांच्याकडनं वापरलेले गेलेले असे साहित्य भेटतील. खूप म्हणजे खूप भारी वाटतं. आणि मग फायनली we R here.
चल, तिकडून वरतून सुद्धा गाडी आली बघ
आम्ही दिवस कसा तरी काढला, कारण सेकंड ट्रिप पण आपली होती.
फाट्यावरची. चाल लवकर लवकर.
जेवढा जोश आम्ही ह्या ह्याच्यामध्ये दाखवला व्हिडिओमध्ये, तसाच आम्ही फुल जोश पुढच्या व्हिडिओमध्ये पण दाखवू. आणि मस्त अशी हव्याची मजा घेत आम्ही खाली उतरलो.
आता फाट्यावरची सुद्धा गाडी परत.
तसा थकवा पण लागत होता, पण काय करणार, सेकंड ट्रिपसाठी पण आम्हाला तेवढा जोश ठेवायचा होता. आम्ही नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटतो आणि तुम्हीही असंच शिंदे मामीसोबत राहा.
बस.
तर आता ही रील आम्ही म्हणजे व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्ही व्हिडिओमध्ये आमच्यासोबत राहा, शिंदे मामीला सपोर्ट करा. आणि खूप महत्त्वाची गोष्ट, आपण हजार सबस्क्रायबरच्या खूप जवळ आहोत. माहिती ही खूप छोटी गोष्ट आहे, पण आमच्या आमच्यासाठी ही मोठी गोष्ट आहे. तर शिंदे मामीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.